हॅलो माय यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझ्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ऑल ऑप्शनची घंटी दाबा. बघा, मी आहे ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh J R K blogs. Daily blog येत असतात माझे ह्या टायमाला, तीन ते साडेतीनच्या टायमाला. आणि नवीन असाल चॅनल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बघा माझी daily routine, daily video, daily kitchen relative tips tricks येतच असतात. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. आणखीन मी जाणार आहे आता बा बाहेर, त्याच्यासाठी मला जरा तुमच्याशी दोन गोष्टी बोलून घ्यावं. मग काही जणांची खूप, म्हणजे मी ज्यावेळेस लाईव्ह घेते ना, मी सात टाय सातच्या टायमाला किंवा सकाळी कधी कधी लाईव्ह घेते. मग त्यावेळेस काय होतं, जास्त डोळ्यावर ताण पडून मग डोळे दुखत होते, पण नंतर पाणी येत होतं, डोकं पण दुखत होतं. त्याच्यासाठी म्हणलं चला आता दवाखान्यात वगैरे दाखवा. मग दाखवल्याच्यानंतर नंबर वगैरे लागेल म्हणून चष्मा वगैरे म्हणलं साधा सिंपल चष्मा एक घ्यावा. मग हे चष्मा घेतलेला आहे तुम्हाला सगळ्यांच्या रिक्वेस्ट खातीर बघा. आणि तकलीफ पण खूप होत होती मला पण, त्यासाठी म्हणलं चला एक साधा सिंपल चष्मा घ्यावा लिहावा. कसा वाटत आहे कमेंट करून जरूर सांगा. कधी लेवाय नसल्यामुळं, सवय नसल्यानं आपल्या स्वतः लेवल्याच्या नंतर स्वतःलाच वेगळं वाटत होतं. त्यासाठी म्हणलं जाऊ द्या, नाही सवय नाही ना, त्यासाठी म्हणलं नाही आवडत मला खरं सांगायचं. खूप पहिल्यापासून चष्मा आहे मला, बरं लिहत नाही मी. चालते मग कोण कोण आहे आणखीन कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. आणि डेली असे माझे ब्लॉग येतच असतात बघा. आणखी मी घेतले होते आज सकाळी लाईव्ह, कोण कोण जुळले होते त्यांच्यासाठी धन्यवाद त्यांचं. आणि आणखीन सात वाजता संध्याकाळी मी लाईव्ह घेणारच आहे. आणि कसं पाच ते सहा तास एडिटिंग, मोबाईल सतत डोळ्यासमोर असल्यामुळं तकलीफ होत होते, त्याच्यामुळं म्हणून डोकं दुखून दुखून म्हणलं चला दुसरं काही होण्यापेक्षा आपला नंबर वाढेल म्हणलं, त्याच्यासाठी जे एक साधा सिंपल चष्मा घेतला. कसा वाटला कमेंट करा. काही काही नाही असं डॉक्टर वगैरे दिलेला, मी साधाच असं नंबरानुसार घेऊन वापरत आहे. चालते आता जाऊन येते मग मार्केटला. मग भाजी मार्केट आल्यानंतर ठेवणं करणं ह्याच्यात वेळ जाईल माझा. तरी पण मला संध्याकाळी बाराच वाजले बरं सगळं आल्याच्यानंतर. बघा आता पुढचा ब्लॉग. हाय हॅलो, कसे आहात सगळे? बघा मी आले आहे भाजी मार्केटहून. संध्याकाळचे वाजले होते आठ, साडेआठ. मग साडेआठच्या नंतर घरी आल्याच्या नंतर मग स्वयंपाक, स्वयंपाकच्या नंतर मग हे भाजीपाला उकलला, सगळं धुवायचं, करायचं, काढायचं. त्यासाठी मग सगळं आधी पिशवीतून काढलं आणि व्यवस्थित ठेवलं. ठेव ठेवल्याच्या नंतर मला चला थोडंसं दाखवा मला आपल्या यूट्यूब फॅमिलीला. बघा ही घेतली होती मी कोथिंबीर, शेपू, बटाटे, पुन्हा नंतर हे काय शिमला मिरची नाही सॉरी कोबी, फ्लावर, सगळ्या भाजीपाला आणला. मग आता हे ठेवायचं, ह्याला ठेवायलाच वाजणार मला अकरा बारा. मग टमॅटो, ही चवळीच्या शेंगा, हिरवी मिरची, ककडी, बटाटे आणि बघा ककडी पण, हे सॉरी गाजरं, ककडीच बोलत आहे कालपासून, काकडी बोलत आहे. गाजरं पण खूप छान होते. ह्याचा उद्या येईल तुम्हाला रेसिपी गाजराचा हलवा. आणि पहिली पण मी शेअर केलेली आहे गाजराच्या हलव्याची. पुन्हा ही आहे टमॅटो, ही आहे काय म्हणते त्याला, मला नाव पण पटपट येत नाही बाबा, जाऊ द्या. कोथिंबीर खोडायला घेतली होती ह्यांनी, मेथी पण खोडायची आहे. पुन्हा नंतर पपई पण आणलेली आहे मी, अंशला खूप आवडते पपई. आंबे आणि पपई त्याला फार आवडतात फळं. बघा आजचा ब्लॉग कसा वाटला. आता उद्या डायरेक्ट मी ती बारा वाजले मला ठेवायला सगळं व्यवस्थित पॅक करून. मग काही भाज्या खुडल्या होत्या, काही भाज्या राहिल्या होत्या. मग जे राहिलं होतं ते मी सकाळी सुक धुवून वगैरे सुकवून घेतलेलं होतं ओल्या कपड्यानं वगैरे पुसून. मग पुसून ठेवल्याच्यानंतर रातभर कपडा टाकून ठेवले होते. फ्रीज पण साफ करून घेतले. फ्रीज साफ केल्याच्यानंतर आता सगळं डबे वगैरे भरून ठेवायचं होतं. मग काही भाज्या खुडल्या होत्या, काही भाज्या खुडायच्या होत्या. मग शेपू ही रात्री आम्ही संध्याकाळी खुडून ठेवलं होतं. ही दादानं खुडलेली आहे बरं, अनमोलनं. हे अनमोलनं पूर्ण शेपू खुडला होता. बघा अशा प्रकारे खुडला त्यानं, किती छान खुडला आहे. हे मेथी खुडला होता अंशनं, शेपू दादानी आणि म्हणजे अनमोलनं शेपू खुडला, पालक मी खुडली, ह्यानी कोथिंबीर खुडली, आणखीन हो मेथी अंशनं खुडला. तिघांना तीन पेंड्या घेतलो व्यवस्थित. संध्याकाळी अकरापर्यंत खुडत बसलो होतो आम्ही, व्यवस्थित वगैरे केल्या.
पुन्हा त्याच्यानंतर सगळं नंतर हे व्यवस्थित बॉक्स पॅक करून ठेवणं करणं काय मी जिथल्या इथं ठेवले आणि त्याच्यावरती एक ओढणी टाकले.
मग राहिलं.
मग ते रातभर तसंच होतं, ओढणी झाकून ठेवले. मग सकाळी उठल्याच्यानंतर हे तुम्हाला दाखवत आहे. सकाळी झाला होता माझा स्वयंपाक वगैरे, नाश्त्याला वगैरे सगळं करून करून दिलं होतं. ही आहे सकाळची शनिवारचा ब्लॉग, सकाळी शनिवारचा. आणि मी हे बाकीचं काम करताना मी लाईव्ह घेतले होते. कोण कोण लाईव्हमध्ये जुळलं होतं कमेंट करून जरूर सांगा. आणि कोण कोण जुळलं नव्हतं ते पण सांगा. लाईव्हमध्ये आलो नाही मी. किती दहा वाजता लाईव्ह घेतले होते सकाळी, नाही साडेनऊला घेतले होते, अकरापर्यंत होते, अकरा बारा एकपर्यंत होते मी लाईव्हवरती. बघा फ्रीज पण मी रात्रीच क्लीन केले होते. बर्फ जास्त झाला होता, मी रात्रीच ऑफचं बटन दाबले होते पॉवरचं. मग ते बर्फ वगैरे सगळा वितळला. सकाळी पूर्ण कपड्यानं कॉलिननं फ्रीज क्लीन करून घेतलं. त्याच्यानंतर मला पेपर वगैरे स्वच्छ धुवून घेतले, काचा पण धुवून घेतले. धुतल्याच्यानंतर लावलं, लावल्याच्यानंतर मग सगळं भाजीपाला आता ठेवून घेते. दाखवते तुम्हाला पुढचा ब्लॉग हो का. बघा आता लगेच भाजीपाला वगैरे सगळं सेट केला, डबे भरले. माझे हे काय लाईव्ह झाल्याच्या नंतर हे मी बॉक्स भरून ठेवलेला होता. लाईव्हच्या नंतर हे सगळे बॉक्स भरलेले तुम्हाला दाखवत आहे मी. ह्याच्यामध्ये आहेत हो का बघा शेंगा, पुन्हा नंतर ह्याच्यात मिरची आहे अलीकडल्या, ह्याच्यात कोथिंबीर आहे, ह्याच्यात आहे फ्लावर. अशा प्रकारे. आणि हे कमी खाली हे ठेवते, काय म्हणतात ह्याला, मॅट टाईप आहेत फ्रीजच्या, काय म्हणतात ह्याला कमेंट करून सांगा मला. अशा टायमाला यादच येत नाही. इथं आहे दुधाचं पातेलं, इथं आहे दहीचं पातेलं. दही संपलेली होती, मग त्याच्यासाठी मला चला असंच ठेवून द्यावं. शेपू पण खुलली होती, शेपूच्या बॉक्सचं झाकण सापणा झालं होतं. ह्याच्यामध्ये कोथिंबीर आहे, त्याच्यामध्ये टमाटे आहेत, नंतर बटाटे वगैरे आहेत, मी धुवून ठेवले आहेत. बटाटे वगैरे ठेवायचे राहिले तर ब बटाटे जर धुतले तर लवकर खराब होतं, मी बटाटे आणि टमाटे जास्त धुवत नाही, असेच सुकवून ठेवते.
पुसून. कसा वाटला कमेंट. आणि भाजीपाला जर नाही धुतला तर माती धूळ खूप जागी लोळून वगैरे आला असते. शेतकरी पण असले तर असंच. आणि आमच्याकडे एवढे नशीब आहे की आम्हाला शेतातला माल चांगला भेटतोय बरं, डोळ्याच्या माघारी नाही. इकडे लातूरकडे चांगले आहे. पपई पण ठेवली आहे, को कोबी ठेवली आहे.
सहसा शेतकरीच विकायला येतात.
कोबीचे तुम्हाला लवकरात लवकर.
कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय, काळजी घ्या, थंडी खूप आहे. टेक केअर. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. कमेंट करा छान छान, लाईक, शेअर, सबस्क्राईब.